प्रिय ग्राहकांनो, नमस्कार. आपणास सर्व प्रकारचे इन्शुरन्स करायचे आहेत तर मग आपल्या सेवेत कायम सदैव तत्पर आहे साई इन्शुरन्स सर्व्हिसेस. आज आमच्या ग्रामीण भागात आपल्या जवळच शाखा उपलब्ध आहेत. जुन्नर, आंबेगाव, अकोले, संगमनेर तालुक्यातील सर्वाधिक ग्राहकांचा विश्वास असलेले साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेसच्या शाखा आपल्या नजीकच उपलब्ध. सर्व कंपन्यांचे मोटर, हेल्थ, लाईफ इन्शुरन्स एकाच ठिकाणी. इन्शुरन्स बनाव, पैसे बचाव. माल वाहतूक वाहनांच्या इन्शुरन्समध्ये सर्वाधिक डिस्काउंट. मुख्य शाखा आळेफाटा. तर मग वाट कसली पाहताय? आजच संपर्क करा साई इन्शुरन्स अँड सर्व्हिसेस शाखा आळेफाटा. प्रोप्रायटर नितीन शेळके. संपर्क क्रमांक 8888853334 व 8888644893. धन्यवाद.
साकूर गावात यापूर्वी घडलेल्या मुलींच्या छेडछाड घटनेतील आरोपी व मध्यस्थींवर कारवाई करा, अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या पूजाताई सोनवणे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. संगमनेर तालुक्यातील साकूर परिसरातील शेतकरी कुटुंबातील 15 वर्षीय अल्पवयीन शाळकरी मुलीवर 29 फेब्रुवारी रोजी साकूर गावातील गजबजलेल्या ठिकाणच्या रुबाब पान शॉप दुकानात साथीदारांच्या मदतीने बळजबरी अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. त्यानंतर भेदरलेल्या परिस्थितीत तर समाजात इज्जत गेली या कारणाने अल्पवयीन मुलीने विषारी औषध सेवन करत कोवळ्या वयातच आपली जीवनयात्रा संपवली असल्याची गंभीर घटना घडली आहे. या दरम्यान साकूर गावात यापूर्वी मुलींचे छेडछाडीचे प्रकरण घडले आहे. या प्रकरणात मध्यस्थी करत आरोपींना पाठीशी घालणाऱ्या व्यक्तींवर कारवाई करा, अशी मागणी संगमनेर पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे पठार भागातील सामाजिक कार्यकर्त्या तसेच महिला प्रतिनिधी पूजाताई सोनवणे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. त्यांनी या निवेदनात म्हटलं आहे की साकूर गावात घडलेल्या अत्याचाराच्या घटनेनंतर अल्पवयीन मुलीने आत्महत्या केली आहे. या घटनेनंतर साकूर गावासह परिसरात अद्यापही संवेदनशील वातावरण आहे. यापूर्वी या भागात अशा घटना घडल्या असून या घटनांमध्ये कोणतीही कारवाई झाली नसल्याने विद्यार्थी व पालकांमध्ये भीतीचे वातावरण कायम आहे. या अल्पवयीन मुलीच्या घटनेमध्ये सहभागी असलेल्या आरोपींनी यापूर्वीही मुलींची छेडछाड करून त्यांना त्रास दिल्याच्या घटना आता उघड झाल्या असतानाही गावातील काही प्रतिष्ठित व्यक्ती व संस्थांच्या पदाधिकाऱ्यांनी सदर घटनेत हस्तक्षेप करून ते प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न केल्याने आरोपींना मुलींची छेडछाड करण्याची संधी मिळाली, हे आता उघड झालंय. त्यावेळी आरोपींवर कोणतीही कारवाई झाली नसल्याने सातत्याने अशा घटना घडवण्यास त्यांना अधिकच पाठबळ मिळाले, ही वस्तुस्थिती आहे.
पोलीस प्रशासनाच्या ताब्यात असलेल्या आरोपींकडून पहिल्याही घटनेची माहिती समोर येऊ शकेल, तर या आरोपींना पाठबळ देणाऱ्या व्यक्तींची नावे समोर आल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. या प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य कारवाई करण्यात यावी, अशी पठार भागातील महिला प्रतिनिधी म्हणून सामाजिक कार्यकर्त्या पूजाताई सोनवणे यांनी संगमनेर पोलीस उपाधीक्षक यांच्याकडे मागणी केली आहे. Bureau report, Maharashtra shahi news Marathi, Sangamner.
Maharashtra shahi news Marathi, बातमी मागची बातमी, शोध सत्याचा.